गोकुळाष्टमी म्हटलं की गोविंद आला रे आला या जल्लोषात रंगणारा दहीहंडी उत्सव आणि त्यात सामील होणारी तरुणाई असा थरारक आणि सांस्कृतिक उत्साहाचा नजारा मंठा शहरात पाहायला मिळाला. शिवमुद्रा प्रतिष्ठान आयोजित व शिवसेना पुरस्कृत दहीहंडी महोत्सव 2025 यंदाही मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच शहरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. डीजेच्या तालावर घोषणाबाजी करत तरुण मंडळी मैदानावर दाखल होताच जय जयकारांनी परिसर दुमदुमला. महिलांपासून लहानग्यापर्यंत सर्वांनी सोहळ्याचा मनमुराद आनंद घेतला. या दहीहंडी महोत्सवाचे उद्घाटन शिवसेना तालुका प्रमुख उदयसिंह बोराडे यांच्या हस्ते करण्यात आले असून उद्घाटनानंतर झालेल्या आतषबाजीने आकाश दणाणून गेले. बोराडे यांनी सांगितले की दहीहंडी हा फक्त परंपरेचा नाही तर एकतेचा आणि संघटितपणाचा संदेश देणारा उत्सव आहे. न्यूज एक्सप्रेससाठी जालन्यावरून जगदीश राठोड यांची रिपोर्ट.